हॅलो, मी प्रिया. मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत pani puri recipe. आणि तुम्ही जर का चॅनलला माझ्या अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहिल्यांदा आपण आंबट गोड पाणी आणि तिखट पाणी बनवून घेणार आहोत, जे पाणीपुरीला लागतो. तर इथे मी अर्धी वाटी चिंच घेतली आहे आणि ती पहिल्यांदा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पाणी घालून अर्धा तास ठेवायचे आहे. तर इथे मी कोमट पाणी घालते आहे, त्याच्यामुळं मी फक्त 15 मिनटं ठेवणार आहे. तर हे 15 मिनटं होईपर्यंत आपण तिखट पाणी बनवून घेऊयात. तर इथे मी एक मिक्सर जार घेतला आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी कोथिंबीर आणि एक वाटी पुदिन्याची पानं घालणार आहे. हे दोन्ही मी स्वच्छ धुवून घेतलेत. त्यामध्ये मी हिरवी मिरची घालणार आहे, 6 ते 7, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्याच्यानंतर 2 इंच आळ्याचा तुकडा. त्यानंतर आपण पाणी घालणार आहोत. तर पाण्यामध्ये मी इथे बर्फ टाकला आहे, म्हणजे आपल्या तिखट पाण्याचा जो कलर आहे तो थोडा हिरवागार राहील, काळा नाही पडणार. आता आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे याला. तर हे बघा, मस्त असं वाटलं गेलं आहे. आता आपल्याला डायरेक्ट पाणी न घेता आपल्याला हे पहिलं गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक बाउल घेतला आहे आणि त्यावरती एक गाळणी ठेवून आपण हे जे मिश्रण वाटून घेतलं आहे ते गाळून घेऊयात, म्हणजे जे एक्स्ट्राचं जे जाडसर मिश्रण असेल ते निघून जाईल. तर त्याच भांड्यामध्ये मी अजून थोडं पाणी घेऊन अशा प्रकारे आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर का माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला आता हे गाळून घ्यायचं आहे आणि हे आता आपल्याला फेकून द्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला आपल्या गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी 2 ग्लास पाणी घातलं आहे. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ घातलं आहे साधं. त्याच्यानंतर हे बघा, हे काळं मीठ आहे, ते सुद्धा मी इथे 1 चमच टाकणार आहे. त्याच्यानंतर मी इथे 1 चमच पाणीपुरी मसाला घेतला आहे. तुमच्याकडे जर का पाणीपुरी मसाला नसेल तर चाट मसालासुद्धा यूज करू शकता. त्याच्यानंतर हे सायट्रिक ॲसिड आहे, तर ते अगदी आपण 2 चिमूटभर घालणार आहोत, कारण की ते खूप आंबट असतं, पण पाण्याला तिखट खूप छान चव येते आणि हे ऑप्शनल आहे. तर हे आता आपण सगळं आता व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आणि इथे आपला तिखट पाणी आता रेडी झाला आहे.
चला तर आता आपण आंबट गोड पाणी बनवायला घेऊयात. तर हे बघा, आपण जी चिंच भिजायला ठेवली होती 15 मिनटं, ती छान अशी भिजली गेली आहे आणि ती आता आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. तर मिक्सरला लावण्याच्या आधी आपण त्यातले जे चिंचोके आणि रेषा असतात त्या काढून घेतल्या आहेत. चिंचोके जर का मिक्सरला लागले तर पाण्याची पूर्ण टेस्ट आपल्या बिघडेल. चला आता मग मिक्सरला आपण फिरवून घेऊयात. तर हे बघा, छान असं बारीक वाटलं गेलं आहे. तर आता हे सुद्धा आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक बोल घेतला आहे. त्याच्यानंतर गाळणी ठेवून आता आपण जे वाटून घेतलं आहे ते मिक्सर ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि चमचने आता हे आपल्याला व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. आणि हे बघा, इथे आपलं गाळून झालेलं आहे. हे आता आपल्याला फेकून द्यायचं आहे. तर हे बघा, चिंचेचं जे पाणी आहे ते आता आपलं गाळून झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये काय काय ॲड करणार आहोत ते बघूयात. तर हे जे पाणी आहे ते मी इथे गॅसवरती गरम करायला ठेवलं आहे. आता त्यामध्ये आपण 1 वाटी गूळ घालणार आहोत. तर तुम्ही याऐवजी खजूरही घालू शकता पाण्यामध्ये भिजवून घेऊन. आता त्याच वाटीने आपण थोडं पाणीसुद्धा घालणार आहोत, जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं. आता आपल्याला हे जे गूळ आहे ते चांगलं असं मेल्ट होईपर्यंत ढवळायचं आहे. आणि हे बघा, गूळ आपलं छान असं आता मेल्ट झाला आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि त्यामध्ये घालणार आहोत 1 टीस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि हाफ टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड. आता हे आपल्याला 1 मिनिटभर छान असं ढवळून घेऊया उकळी येईपर्यंत. तर जिरा पावडरने खूप छान चव येते आंबट गोड पाण्याला आणि काश्मीरी लाल पावडरने खूप छान कलर येतो. तर हे बघा, आपला पाणी रेडी झालं आहे. आता आपण रगडा बनवायला घेऊया. तर पाणीपुरीसाठी लागणारे हे सफेद वाटाणे मी 5 ते 6 तास भिजत ठेवले होते. खूप छान असे भिजले गेलेत. आता आपण ते कुकरला लावून घेऊयात. तर कुकरमध्ये मी आता पाणी घालून त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा हळद टाकून आपण याला इथे आता 4-5 शिट्ट्या काढून घेणार आहोत. आणि हे बघा, कुकर पूर्णपणे थंड करून घेतले आहे. छान असे वाटाणे शिजले गेलेत. आता आपण त्याला छान असं मॅश करून घेणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे पूर्ण. जर का तुमचं जास्त पाणी असेल कुकरमध्ये तर ते पाणी आधी साईडला काढून घेऊन मॅश करायचं, म्हणजे ते फटाफट मॅश केलं जातं.
आणि तुम्ही वाटल्यास यामध्ये बटाटासुद्धा घेऊ शकता. तर मी इथे फक्त वाटाणे घेतलेत. आता हे बघा, आपलं छान असं मॅश करून झालं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर फोडणी देण्यासाठी मी इथे कढाई घेतली आहे, त्याच्यामध्ये 1-2 चमच तेल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे हिंग. तर हिंग नक्की टाका, त्याने खूप छान चव येते भाजीला. आणि त्याच्यानंतर आपण घालणार आहोत एक मीडियम साईजचा बारीक करून घेतलेला टोमॅटो. तर टोमॅटो ऑप्शनल आहे. आणि आता आपण हे चांगलं असं सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये पाव चमच हळद घातली आहे. हळद आपण भाजीमध्ये सुद्धा कुकरला लावताना टाकली होती, तर कमीच टाकायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथे 1 चमच चाट मसाला घालणार आहोत. तर चाट मसाल्याने सुद्धा खूप छान चव येते भाजीला. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून 1 मिनिटभर परतवून घेऊया, म्हणजे आपले जे मसाले आहेत ते चांगले असे शिजले जातील. आणि 1 मिनिटानंतर छान असे मसाले आपले शिजले गेलेत. आणि आता आपण यामध्ये जी भाजी मॅश करून ठेवली होती ती घालून घेणार आहोत आणि थोडं पाणी घालून घेणार आहोत त्याच कुकरमध्ये. तर तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे तेवढं घालू शकता. तर इथे मी थोडी पातळच भाजी ठेवणार आहे, जास्त घट्ट नाही करणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आता आपल्याला हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 3-4 मिनटं आपल्याला ही भाजी चांगली अशी उकळून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि कोथिंबीर. तर मीठ आपण कुकरला लावताना सुद्धा टाकलं होतं, तर ते लक्षात असू द्या. आता आपल्याला अजून 1-2 मिनटं चांगली उकळी येईपर्यंत भाजी शिजवून घ्यायची आहे. तर ही जी भाजीची रेसिपी आणि जे पण आपण पाणी दोन्ही केलेत एवढे सुंदर होतात ना, खूप टेस्टी होतात. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल. घरीच एवढी टेस्टी आणि झणझणीत पाणीपुरी होणार असेल ना, तर तुम्हाला बाहेर जायची गरजच लागणार नाही. तुम्हीसुद्धा जर का पाणीपुरी लवर असाल माझ्यासारखेच, तर अशीच घरी खूप क्वांटिटीमध्ये पाणीपुरी बनवा आणि घरीच त्याचा मनसोक्त आनंद घ्या. खरंच खूप टेस्टी होते भाजी, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर हे बघा, आता भाजी आपली ऑलमोस्ट झाली आहे, छान अशी उकळी आली आहे. चला तर मग आता आपण एका दुसऱ्या बॉलमध्ये ट्रान्सफर करूया आणि पाणीपुरी सर्व करायला घेऊयात.
वाव, मस्त अशी झणझणीत पाणीपुरी झाली आहे. तुम्हीसुद्धा अशी नक्की एकदा ट्राय करा आणि तुमच्या फॅमिलीबरोबर एन्जॉय करा. चला तर मग कशी वाटली तुम्हाला ही आजची पाणीपुरीची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.